वेगवेगळे लोणच्याचे प्रकार. करवंदामध्ये आम्ही गाजर आणि मिरची मिक्स करणार आहोत आणि करमळ आणि कैरीचं सेपरेट लोणचं करणार आहे. एका ताटामध्ये जे लोणचं करायचं आहे तो जिन्नस म्हणजे आता इथे करवंद, गाजर, मिरची घेतली, थोडीशी इथे मेथी आणि आपल्या मोहरीची पूड घेतली, मसाला, गूळ आणि मीठ आणि तेल घेतलंय. एका कढईमध्ये तेल गरम करून त्याच्यामध्ये मेथी मोहरीची पेस्ट टाकायची आहे आणि ते मस्तपैकी मिक्स करून थंड करत ठेवायचं. मग बाकीचे जिन्नस एकजीव करायचे आहेत आणि मग त्याच्यामध्ये हे तेल टाकायचं आहे आणि छान लोणचं तयार. जर तुम्हाला करमळाचं सेपरेट करणार तर करमळ आपण त्याच्यामध्ये मसाला, मीठ, गूळ एकजीव करायचं आणि हे मिश्रण जे केलंय मेथी आणि मोहरीचं तेल ते टाकून सगळं मिक्स करायचं. सेम कैरीचं लोणचं सुद्धा तुम्ही हवे तसे प्रकार करू शकतात. ह्याच प्रकारे आजचा रानमेवा आणलाय आणि त्याची लोणची घातलीत, मस्त टेस्ट भन्नास जेवणाबरोबर. तुम्ही नक्की ट्राय करा.